नमस्कार आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज अक्कलकोट तहसीलदार नमस्कार आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज अक्कलकोट तहसीलदार कार्यालय येथे आजपासून शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गुरुवारी रोजी तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलनाला बसण्यात आले यावेळी तालुका आनंद बुकानूर तसेच सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सुनील काटारे हनुमंत मुलगे मल्लूकल्याण अक्कलकोट तालुका संघटन शरण सुरवसे व व वंशजत गुंजा आदी शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते गेल्या तीन चार वर्षापासून अक्तलकोटच्या सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाने पीक विम्याच्या नावाने घोर फसवणूक करत आहे प्रत्यक्षात बघा प्रधानमंत्री पीक योजनेच्या नावावरती एक रुपये पीक विमा त्याचं तसं मोठे गव्हा करतात परंतु एक रुपये शेतकऱ्यांच्या आधी अद्याप लागली नाही यावर्षी संपूर्ण तालुका घोर दुष्काळ दुष्काळ टिकले झाला असताना प्रत्येक शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणं अपेक्षित होतं आणि महाराष्ट्रातील चाळीस तालुक्यासह अक्कलकोटमध्ये जास्त दुष्काळाची दाट सावट आहे दुष्काळ टिकले तर होऊन दुष्काळाची मदत दिली दिल एक रुपये अजून अद्यापर्यंत अक्कलकोटला ना मिळाले नाही आणि अक्कलकोटचा नावाने तीरक्षेत्र अक्कलकोटमध्ये मंजूर असून तीनशे अडुसष्ट कोटी रुपये मंजूर आहे केवळ तीन वर्षापासून फक्त अगदी घोषणाचं आहे आणि खुद्ध उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येऊन चारशे कोटी रुपये आपण देगाव कार्याला देत असल्याची मोठा केला लोकसभेच्या नाही भाजप सरकार केवळ देखावा करत आहे आणि प्रत्यक्ष शेतकऱ्यांना काही देत नाही हा फसव सरकार आहे यांचा रित्त उघडा पडण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने चक्री उपोषणाचा आपण आजपासून सुरुवात केलो आहे जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही पीकमाची रक्कम मिळत नाही दुष्काळाची मदत मिळत नाही तीनशे अडुसष्ट कोटी मिळत नाही किर्क्षेत्राचे आणि बेगावकाराचे चारशे कोटी मिळत नाही तोपर्यंत आम्ही तर हटणार नाही दिवसेंदिवस ही आंदोलन तीव्र होत राहणार आज ही सुरुवात आहे हा आज ही ट्रेलर आहे अजून अक्कोलकोट तालुक्यात बरेच पिक्चर होणार आहे आणि माझा अक्कलकोट तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना माझं कळकळीची विनंती आहे शेतकरी बांधवांना तुमच्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा रस्त्यावर आणि मैदानाचा दोन लढतोय आपण मोठ्या प्रमाणात शिवसेनाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व पक्षाच्या पाठीमागे आपण भक्कमपणे उभे राहावं एवढं बोलून मी असतो जय हिंद महाराष्ट्र